बैलांची नावं काय आहेत बोलू? बाजी का? ठीक आहे, चला शुभेच्छा तुम्हाला. हा, आणि दुसऱ्याचा शाहीर का?
चालू.
कालू का? ठीक आहे, चालेल, शुभेच्छा. तेजा आणि दुसऱ्याचा? हा का? ठीक आहे, चला चला. खालापूर. काका, कुठली कुठली बैल आहेत?
मुंगोशी, पेन मुंगोशी.
पेन मुंगोशी. नाव काय आहेत बैलांची?
पहिल्यांदा नाव सुलतान आणि गरुडेश्वर.
गरुडेश्वर का? ठीक आहे. जमले गाडी तुमची?
नाही तुम्ही गेलेत बघा.
गेलेत का बघायला? ठीक आहे, चालेल, चला शुभेच्छा तुम्हाला. तुझा आहे का बैल? नाव काय? नाव काय दादा बैलाचं? गुरु का? कुठले? एकविरा. ठीक आहे, चालेल, चला शुभेच्छा तुम्हाला. तुझी कुठे? हा, नाव काय बैलांची?
ना सांगू ना.
ये अर्जुन आणि पक्षा. ठीक आहे, चालेल, चला. अगं, बैलांचे नाव काय? बैलांचे नाव काय काय? शिवा आणि दुसऱ्याचा बच्चा आणि तो तिसरा निशान का? जाम बैल आलेले आहेत ते. बैलांची नाव काय काय बोललो?
आपला सोन्या.
सोन्या आणि याचा सर्जा त्याचा.
सर्जा.
आपले तुमचे नाही का? ठीक, तुमचे नाही का? ठीक आहे, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव काय बैलांची? ये इकडे. भाऊ, कुठून आला तू? सुधागड. बैलांचे नाव काय काय? राणा आहे का? ठीक आहे, चला शुभेच्छा. चल तुला. चला. तर कोणा नाव काय आहेत बैलांची? बैलांची नावं नाही, नावं नावं बैलांची, बैलांची नावं.
मथुर बांडा.
बांडा का? ठीक आहे, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा, तुझ्या बैलाचे नाव? पिस्तूल आणि मल्हार का? शुभेच्छा, चल तुला पुढच्या वाट्याला. हा.